Good morning all of you. Me Ashwini, Master Trading Marathi या चॅनलवरती तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. सो आता आपला जो मेन पार्ट जो मार्केटचा आहे, फ्युचर अँड ऑप्शन, जे की सगळ्यांना खूप आवडतो. फ्युचरमध्ये ट्रेडिंग केल्याने खूप पैसे मिळतात, ऑप्शनमध्ये ट्रेडिंग केल्याने खूप पैसे मिळतात असं आपण ऐकलेलं असतं. हो, पैसे मिळतात, पण याच्यामध्ये रिस्क पण तेवढीच असते. ज्याला रिस्क मॅनेजमेंट जमतं तोच फ्युचर अँड ऑप्शनमध्ये ट्रेडिंग करू शकतो. सो मग आपण आता जास्त वेळ न घालवता आपल्या मेन टॉपिककडे येऊया, फ्युचर अँड ऑप्शन. तर स्क्रीनवरती तुम्ही पाहत आहात आपण काय राईट केलं आहे. पहिलं आहे की फ्युचर. फ्युचर म्हणजे काय, मग याच्यामध्ये काय असतं फ्युचरमध्ये, फ्युचरमध्ये काय करू शकता तुम्ही, हे आपण इन डिटेल्समध्ये पाहणार आहोत. A graded companies are traded in future market, म्हणजे ज्या ए ग्रेडेड ज्या टॉपच्या कंपनीज आहेत त्याच ह्या फ्युचर मार्केट्समध्ये असतात, फ्युचर अँड ऑप्शन मार्केटमध्ये असतात. Buying and selling of stock in a lot size. मग फ्युचर मार्केटमध्ये तुम्ही काय करू शकता, स्टॉकचं बाय एक करू शकता आणि स्टॉकला सेल एक करू शकता. Future market depend on equity market. Future आणि ऑप्शन म्हणजे दोन्ही पण मार्केट जे आहे ते कुठल्या मार्केटवरती डिपेंड असतं, इक्विटी मार्केटमध्ये. जर इक्विटी मार्केट जर पॉझिटिव्ह असेल तर फ्युचर अँड ऑप्शन पण पॉझिटिव्ह असतं, आणि इक्विटी मार्केट जर निगेटिव्ह असेल तर फ्युचर अँड मार्केटमध्ये पण तुम्हाला सेलिंगच करावी लागते आणि ते निगेटिव्हच असतं. Then तुम्ही बघत आहात BTST आणि STBT. BTST म्हणजे तुम्ही आज ते घेऊ शकता आणि उद्या विकू शकता, आणि STBT मध्ये आज तुम्ही सेल करू शकता आणि टुमारो काय करू शकता, बाय करू शकता. नो डिव्हिडंड नो बोनस, म्हणजे जसं की तुम्ही स्टॉक्सला काय करता, तुमच्या अकाउंटमध्ये ते होल्डिंगमध्ये राहतात. मग स्टॉक्समध्ये जर एखाद्या कंपनीने तुम्हाला जर डिव्हिडंड बोनस दिला तर तो तुम्हाला काय होतो, स्टॉक्स थ्रू तुमच्या अकाउंटमध्ये इमिजिएट येऊन जातो. पण याच्यामध्ये फ्युचर अँड ऑप्शन मध्ये तसं होत नाही, तुम्हाला डिव्हिडंड किंवा बोनस दोन्ही पण मिळलं जात नाही. Then काय आहे, पोझिशनल आणि इंट्राडे. मग फ्युचरमध्ये तुम्ही काय करू शकता, पोझिशनल ट्रेडिंग करू शकता, म्हणजे आज घेतलेला कॉन्ट्रॅक्ट तुम्ही एक महिन्यासाठी पण ठेवू शकता किंवा आजच्या आज जर ते प्रॉफिटमध्ये असेल तर आजच्या आज तुम्ही ते सेल करू शकता जर ते तुमच्या डायरेक्शनमध्ये गेलं तर. We buy maximum contract up to 3 months. मग तुम्ही याच्यामध्ये काय करू शकता, 3 महिन्यापर्यंतचे, म्हणजे सपोज याच्यामध्ये कसं असतं फ्युचर अँड ऑप्शनमध्ये, फ्युचरमध्ये काय आहे, जे एक कॉन्ट्रॅक्ट आहे त्याची मंथच्या एंडला थर्सडेला काय असते, एक्सपायरी असते. मग ते कॉन्ट्रॅक्ट तुम्ही घेऊ शकता. त्याचबरोबर तुम्ही ते न घेता नेक्स्ट मंथचं पण घेऊ शकता, त्यानंतर आणखी एक नेक्स्ट मंथचं, म्हणजे 3 मंथ्स पर्यंत तुम्ही कॉन्ट्रॅक्ट काय करू शकता, बाय करून ठेवू शकता फ्युचरमध्ये. आता इथे आपण एक इमेज टाकलेले आहे, what are futures, हे आपण काय केलं एक इमेज थ्रू, म्हणजे कसं एक तुम्ही रीड करून तुम्हाला जे कळलं जात नाही ते तुम्हाला पिक्चर बघून क्लिअर होतं, त्यामुळे आपण एक पिक्चर टाकलेला असतो, तो पिक्चर पाहूया. त्याच्यामध्ये काय आहे की फ्युचर, मग फ्युचर कशामध्ये करू शकता तुम्ही, commodity, index, funds, currency pair, mineral, stock indices, crypto currency, याच्या सगळ्यामध्ये तुम्ही काय करू शकता, फ्युचर करू शकता. मग फ्युचर काय करू शकता तुम्ही, सेल पण करू शकता आणि बाय पण करू शकता. मग याच्यामध्ये काय दिलंय, fix the trade of underlying assets in the particular quantity as per predetermined price and date. मग याच्यामध्ये काय करू शकता, त्याच्यावरती एक प्राइस असते आणि एक्सपायरीची डेट असते, त्याप्रमाणे तुम्ही कॉन्ट्रॅक्ट काय करू शकता, बाय करू शकता आणि सेल करू शकता. Then आपण पाहणार आहोत ऑप्शन. मग ऑप्शन मध्ये काय आहे, सेम जसं फ्युचर आहे तसंच ऑप्शन आहे, फक्त थोडेसे रूल्स ऑप्शन मध्ये चेंज आहेत. मग ऑप्शन मध्ये काय, buying and selling of the stock in lot size, म्हणजे बाईंग आणि सेलिंग तुम्ही कशामध्ये करू शकता, लॉट साईज मध्ये करू शकता. Option market depends on equity market, हे पण कशावरती डिपेंड आहे, इक्विटी मार्केटवरती. बीटी, एचटी आणि एसटीबीटी म्हणजे तुम्ही आज बाय करू शकता आणि उद्या विकू शकता, किंवा आज सेल करू शकता आणि उद्या बाय करू शकता. नो डिव्हिडंड नो बोनस, मग याच्यामध्ये पण तुम्हाला डिव्हिडंड आणि बोनस जो आहे तो कुठलाही मिळाला जात नाही. Then positional and intraday, मग याच्यामध्ये पण तुम्ही काय करू शकता, ऑप्शनमध्ये आज घेऊन आजच विकू शकता म्हणजे इंट्राडे करू शकता, आणि आज घेऊन उद्या विकू शकता म्हणजे तुम्ही काय करू शकता, याच्यामध्ये पोजिशनल देखील करू शकता. सेम याच्यामध्ये पण ऑप्शनमध्ये तुम्हाला, ऑप्शनमध्ये जर तुम्ही निफ्टीमध्ये केलं तर त्याची एक्सपायरी असते आता वीकली एक्सपायरी आहे. सो तुम्ही काय करू शकता, या वीकची घेऊ शकता किंवा नेक्स्ट वीकची घेऊ शकता. थर्सडेला निफ्टीची एक्सपायरी असते, सो तुम्ही तसे कॉन्ट्रॅक्ट घेऊ शकता. Then no dividend no bonus, मग याच्यामध्ये पण तुम्हाला डिव्हिडंड आणि बोनस दिला जात नाही. We buy maximum contract up to 3 months, याच्यामध्ये पण काय करू शकता तुम्ही 3 महिन्यापर्यंतचं जे एक्सपायरी आहे ते लॉंगचे जे असतील ते तुम्ही बाय करू शकता किंवा सेल करू शकता. नो लिव्हरेज लॉस मिनिमम, याच्यामध्ये तुम्हाला लिव्हरेज दिलं जात नाही. जी लॉट साईज असते, सपोज निफ्टीमध्ये काय आहे तुम्हाला 75 ची एक लॉट साईज आहे, म्हणजे तुम्ही 75 जो तुम्हाला जर सपोज निफ्टी आता 25,500 वरती आहे, तर सपोज 25,500चा तुम्ही कॉल ऑप्शन घेतला तर त्याच्यामध्ये तुम्हाला लिव्हरेज भेटत नाही. म्हणजे त्याच्यामध्ये काय असतं, बंच ऑफ लॉट असतो, तो लॉट असतो 75चा लॉट असतो एक निफ्टीमध्ये, मग तुम्हाला तो 75चाच घ्यावा लागतो, त्याच्यासाठी जी अमाऊंट असते तीच तुम्हाला पेड करावी शकते, त्याच्यामध्ये तुम्हाला लिव्हरेज मिळत नाही. लॉस मिनिमाइज, मग याच्यामध्ये काय होतं, लॉस मिनिमाइज होतो असं म्हणतात, पण त्याच्यामध्ये मॅक्सिमम पण लॉस आहे, कारण की जर वीकली एक्सपायरी असेल तर वीकली एक्सपायरी जसं जसं नियर होत जाते तसं त्याला डेल्टा लागतो. जर आपल्या डायरेक्शनमध्ये मार्केट नाही गेलं आणि ऑपोजिट डायरेक्शनमध्ये गेलं तर ऍक्च्युअली त्याला डेल्टा, थिटा, गॅमा वगैरे असं लागतं आणि तुमच्या जी ऑप्शन घेतलेला असतो त्याची प्राइस ऑटोमॅटिक कमी कमी होत जाते जसं जसं एक्सपायरी नियर येईल तसं. Premium is price on the option, आणि प्रीमियम कसा असतो, प्राइस वरती डिपेंड असतो. Then आपण पाहणार आहोत की फ्युचर अँड ऑप्शन, ऑप्शन मध्ये मग फ्युचर मध्ये कॉन्ट्रॅक्ट असतात, तसं ऑप्शन मध्ये काय असतं, ऑप्शन मध्ये तुम्हाला दोन ऑप्शन असतात, एक असतो कॉल ऑप्शन आणि एक असतो पुट ऑप्शन. मग कॉल ऑप्शन तुम्हाला कधी घ्यायचा आहे आणि पुट ऑप्शन कधी घ्यायचा आहे हे आपण पाहणार आहोत. जसं की आपण म्हटलं इमेज मध्ये तुम्हाला जास्त क्लिअर होऊन जाईल. मग याच्यामध्ये काय लिहिले, बाय कॉल. मग कॉल कधी बाय करायचा, market expected price will rise. जर इंडेक्समध्ये निफ्टी हा अप साईडला जात असेल तर तुम्ही काय करू शकता, कॉल ऑप्शन घेऊ शकता. मग तसंच जर निफ्टी हा डाऊन ट्रेंड मध्ये असेल तर तुम्ही काय करू शकता, पुट ऑप्शनच बाय करू शकता. म्हणजे काय करायचं, बाय आणि सेल हे तुम्हाला समजणं खूप गरजेचं आहे. बाय म्हणजे काय करतोय आपण, जेव्हा मार्केट वरती जाते तेव्हा कॉल ऑप्शन बाय करतोय आणि जेव्हा मार्केट डाऊन ट्रेंडला येतोय तेव्हा पुट ऑप्शन हा बाय करतोय. Then sale म्हणजे काय करायचंय, market expect price on stay on the same or fall. मग प्राइस काय करते, फॉल करते, तर तुम्ही काय करू शकता, कॉल ऑप्शनला सेल करू शकता आणि पुट ऑप्शनला काय करू शकता? बाय करू शकता. व्हाईस वर्सा म्हणजे बाय अँड सेल हे काय आहे? व्हाईस वर्सा आहे. Then आपण पाहणार आहोत की जसं आपण आता फ्युचर अँड ऑप्शन पाहिलं, आपण आपल्या लास्ट सेशनमध्ये पण सांगितलं होतं की ज्यांना कोणाला डीमॅट अकाउंट ओपन करायचे असतात ते डीमॅट अकाउंट ओपन करू शकता. म्हणजे तुम्हाला जर हे मार्केट शिकायचं आहे, ट्रेडिंग शिकायचं आहे, तर मग तुम्ही ते ट्रेडिंग कशामध्ये करायचं त्याच्यासाठी असतं डीमॅट अकाउंट. मग डीमॅट अकाउंटसाठी जे डॉक्युमेंट लागलेले आहेत ते तुम्हाला स्क्रीनवरती शेअर केलेले आहेत. Then आपण एक ब्रोकर घेतलेला आहे जो की सेबी रजिस्टर्ड आहे आणि मी स्वतः त्याची ऑथोराइज पार्टनर आहे. सो त्याची लिंक आपण याच्यामध्ये दिलेली आहे एलआयएस ब्लूची. त्या एलआयएस ब्लूच्या लिंकवरती क्लिक करा, डीमॅट अकाउंट ओपन करा आणि ट्रेडिंगला सुरुवात करा. आणि आजचा आपला सेशन कसा वाटला आहे मला नक्की कमेंटमध्ये कळवा. आणि जर तुम्हाला एलआयएस ब्लू मध्ये अकाउंट वगैरे ओपन करण्यासाठी काही प्रॉब्लेम आले तर याच्यावरती आपण एक व्हॉट्सअप नंबर शेअर केलेला आहे, त्याच्यावरती तुम्ही मला तुमचे जे प्रॉब्लेम्स वगैरे येत असतील ते तुम्ही शेअर करू शकता. सो आपल्या सेशनला लाईक करा, सेशन कसा वाटला हे नक्की सांगा आणि फ्युचर अँड ऑप्शन वरती आणखी एक आपण सेशन घेऊन येणार आहोत. सो बी केअरफुली स्टडी करा. Thank you very much. माझा सेशन कसा वाटला मला नक्की कळवा.